हां हां, हॅलो दादा. हां बोल रे. हो नाही, माझं आवरून झालंय. काय म्हणालास? बायकोचं आवरून झालंय का? 1 करोडसाठीचा प्रश्न आहे हा, कौन बनेगा करोडपती मधला, तोही विदाऊट ऑप्शन. हां हां, नाही तिचं झालं की निघतोच आहे. हो हो, बॅग भरून झाली आहे. हो, किती? 8 नंबर प्लॅटफॉर्म ना? हां, 9ला येतो, 9 वाजता येतो. हां ठीक आहे ठीक आहे. हो हो हो, बाय बाय बाय. हॅलो, ए आवरलं का तुझं? हमारी आवरत ना, लवकर आवरतच नाही.
अक्षय, अक्षय ऐक ना, मला पटकन एक मदत कर ना प्लीज.
काय?
ऐक, हा रंग कसा दिसतोय? नाही, मला ना कळतच नाहीये. म्हणजे हा ब्लड रेड आहे की हा टोमॅटोचा रेड आहे की कुंकुवाचा रेड आहे, कळतच नाहीये रे मला.
ह्या प्रश्नावरती कुठल्याही नवऱ्यानी एकच उत्तर द्यायचं असतं. अगं रेणू, तुझ्यावरती सगळेच रंग छान दिसतात.
नाही ना, असं का बोलायचं
आता मराठीत करायचं का स्किट?
हो ना, तसंही आपण कॉलबॅक राऊंडला आलोय. आपला एकही शब्द जर कळला नाही ना तर आत्ता तिथून बाहेर जावं लागेल.
मागच्या वेळेला त्यांना शब्द कळाले म्हणूनच बाहेर जायला लागला आपल्याला.
आता तू काय बोलतच बसणार आहेस का? अक्षय, तू अजून बॅग भरली नाहीये?
काय? अगं तूच म्हणालीस ना 2 वस्तू ठेवायच्या आहेत म्हणून बॅग उघडी आहे.
अगं बाई, विसरलेस. थांब थांब, हे बघ, हे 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 दोन भरायचं आहे.
हा काय?
हा, हे ठेव.
कुठे?
हे
या 2 वस्तू आहेत? अगं या 2 पिशव्या आहेत, कशा मावायच्या याच्यामध्ये?
आता मावतील, ठेव तू त्याच्यात.
अगं कसं भरल्यावर बॅग फुल झाली.
काय बॅग फुल झाली आहे?
हा, नाहीतर काय?
एक मिनिट हा अक्षय, मी माझं अजून काहीही सामान भरलेलं नाहीये त्याच्यात.
हा, काय मग एवढं सामान कुणाचं आहे?
सगळं तुमचंच तर आहे. आईंसाठी नऊवारी घेतली आहे, बहिणीसाठी साडी घेतली आहे, नंडेसाठी ड्रेस घेतलाय, जुईसाठी फ्रॉक घेतलाय.
हम्म हम्म बर,
काय तर या असल्या सासरच्या मंडळींसाठी किती करावं लागतं ना मला, काय काय सांगू मी तुला.
खरे खरे करावं हे लागणार.
खरं अक्षय ऐक आधी, तू पुरुषांसाठी काय घेतलंय की नाही?
काय
नाही म्हणजे काका, मामा, दादा किती माणसं आहेत सगळी.
विषय? सगळ्या पुरुषांसाठीची सोय केलेली आहे.
केली आहेस ना? बरं, एवढ्याशा पिशवीत घेतलंय?
हे बघ, सगळ्या पुरुषांसाठी एकच खंबा. आमचं ब्रीद वाक्य ठरलेलं आहे, 30-60 करूया, आनंदी जीवन जगूया.
अरे फॅमिली ट्रिप आहे ही.
हो मग बाबांसाठी ब्रँडी घेतली आहे ना?
मग बाबांचं काय? बाबा पितात?
नाही नाही, कपाळाला लावतात. त्यांना सर्दी झाली आहे ना, कपाळाला आणि छातीला ते ब्रँडी लावतात.
अक्षय,
काय सर्दीचे लाड आहेत. पूर्वी लोक व्यसनी असायचे, आजकाल आजार व्यसनी झालेत.
आता काय राहिलंय बरं? हा ऐक, अकी, मी तुला ना शेवटची वॉर्निंग देते.
हा काय? काय?
तू स्वतः पुढे पुढे जाऊन आता सगळा खर्च करायचा नाही हं अख्ख्या ट्रिपमध्ये.
अगं पण मी कधी खर्च केलाय?
यावेळी तुझ्या दादाला करू दे, नेहमीच करतो तू.
ए, उगाच काहीतरी बोलू नका तू.
काहीतरी नाही हा, त्यांचं नेहमीच आहे.
काय?
गेल्या वेळी ना आपण गोव्याला गेलो होतो, आठवते तुला?
हो हो.
आपण सगळ्यांनी चमच्यानी आईस्क्रीम खाल्लं होतं. मग चमच्याने आईस्क्रीम खाल्ल्यावर हात धुवायला जायची काही गरज आहे? नाही, बिल आल्यावर हे चाललंय हात धुवायला. हे मला माहिती आहे त्यांचं नेहमीच आहे, नेहमीच. आणि एकदा तू बिल दिलंस की मग काय, हा हॅलो मी आता फॅमिली सोबत आहे ना, मी तुमच्याशी बोलू शकत नाही, मी नंतर बोलू प्लीज, आणि फोन कट. हा आपल्या विरुद्ध चालवलेला कट आहे त्यांचा, कळलं तुला?
त्याला या सगळ्या गोष्टी मी बघायचो, पण या अशा नाही बघितल्या मी कधी.
हो, कारण तू मंद आहेस ना, तुझ्या कुठे लक्षात राहते सगळं. बरं ऐक ना, हे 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 भर पटकन.
हा,
काय
हे काय? जुईसाठी फ्रॉक
माझा स्कर्ट येतो.
एवढाच?
हो, हल्ली फॅशन आहे रे अशी. ऐक ना, तुला सांगते, आम्ही सगळ्यांनी ना थीम ठरवली आहे.
काय?
म्हणजे वहिनी, मी, छोटी नणंद, मोठी नणंद, आम्ही सगळ्या जणी स्कर्ट घालणार आहोत.
आमची आई पण स्कर्ट घालणार आहे
तू बावळट आहेस का रे थोडा?
का?
आई का स्कर्ट घालतील? त्या साडीच नेसणार आहेत.
हा मग ठीक आहे.
हां आता बरं काय, हां ऐक, हे घे, हे भर, हे राहिलंय.
काय?
हे
किती चपला घेतल्यात तू?
फक्त 7 जोड आहेत.
7 जोड? अगं पाय किती आहेत तुला? हा, का हातात घालून फिरणारच केरळमध्ये अशी? एवढ्या चपला काय करायच्यात?
4 दिवस चाललोय ना आपण, मग माझ्या प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग नको?
नवरा मॅचिंग नसला तरी चालेल, बाकी सगळं मॅचिंग पाहिजे.
अक्की तरी 2 बाजूला काढून ठेवल्या आता मी, घेतल्या नाहीयेत सोबत.
ठीक आहे, उपकारच झाले आमच्यावरती.
उपकार नाही, स्वतःच्या बहिणीचं तर खूप कौतुक करतोस रे. मेघाचं कसं टॉप टू बॉटम मॅचिंग असतं म्हणून. आणि मी हे चपलांचे जोड घेतले तर किती जड म्हणे. ठेवते सगळं, अजिबात काढायचं नाही.
ठेवलंय. नाही ते छोटीच्या सामानाची लिस्ट आहे का तुझ्याकडे?
हा सगळं भरत ठेव.
काय काय भरलं बघू दे मला एकदा.
अगं बाई हो हो, आठवलं ना, घेतलंय ना तू सगळं, भरलंयस का नाही बघ, मी सांगते ते बघ.
बघू बघू. हा सांग.
डायपर आहे, लाल स्वेटर, दूध पावडर, कप सिरप, खजूर आहे ना, हां, मधाची बाटली, हां, मोजे, हां, गंगावन.
आहे, उपस्थित, हजर, इथं मागं आहे, घेतलाय कोपऱ्यात आहे, मधाची बाटली आहे, मोजे आहेत, गंगावन? 2 वर्षाच्या लेकीला गंगावन कशाला?
ते माझं आहे, मी वेगवेगळ्या हेअरस्टाईल्स करणार आहे तिकडे जाऊन.
अच्छा, ओ
हां घेतलंय ना सगळं?
हे काय सामानाचं किट?
काय?
दुकान घेतलंस तू अख्खं सामानाचं?
एक्सक्यूज मी, सामानाचं नाही, ते माझं मेकअप किट आहे.
अगं हो, पण केवढं येते?
अच्छा, म्हणजे बहिणींचे फोटो चांगले येऊ देत, बहिणींचे फोटो सुद्धा चांगले येऊ देत आणि मी दिसू देत बाकड.
आता आपण कसं दिसतो ते आपल्या हातात आहे का?
एक बोल,
निसर्गाने केलं आपल्याला माकड, काय करणार आपण?
तू गप्पा बस. फार काय नाही घेतलंय, फक्त 5 लिपस्टिक आहेत, 7 नेल पेंट्स आहे, आयब्रो किट आहे, ब्लश किट आहे, फाउंडेशन आहे, पावडर आहे, एवढंच आहे.
फक्त तोच चुकलाय तुझा. हे एवढं भरलास तू याच्यामध्ये,
असं काय करतो?
मग काय?
मला छान छान डीपी काढायचे आहेत ना, मग लागतात रे असे फोटो.
बरोबर आहे.
गेल्या वेळेच पुरवते रे मी, माझ्याकडे एक पण चांगला फोटो नाही. असू दे ना.
सगळे चांगले फोटो ना ते डीपी पुरतेच ठेवा तुम्ही नुसते मर्यादित.
हे काय?
बाम. कोणी जास्त कटकट केली ना तर असू दे.
अच्छा, म्हणजे मी कटकट करते असं म्हणायचंय तुला?
असं म्हणलंय का मी?
मग आणि तू बाम का घेतोय सोबत? अजिबात घ्यायचं नाही. अब ठेवते बाजूला.
अगं पण ते बामने अशी किती जागा आणणार आहे?
अरे केवढी जागा अडते याच्यात, जागा तरी एका बघ ना, माझं सगळं कसं होणार आहे ते.
मी खिशात घेऊन येतो बाम.
एक मिनिट, हे काय?
काढा.
हा काढा आधी.
ए का? ए यार रेणू, तुला माहिती आहे ना मला ऍसिडिटी होते. हा काढा असू दे ना.
ऍसिडिटी होते ना, मग ब्रँडीचे 2 घोट मारायचे आणि गप्प बसायचं.
हो,
उगाच जागा काय वाढवतोय त्या काढ्यानी?
मी ब्रँडी वाढली तर चालणार आहे तुला?
चालेल रे, जा.
काढा काढा.
बरं घेतलंय सगळं? ऐक, ह्या माझ्या 5 साड्या राहिल्यात, त्या ठेव पटकन.
हो घेतलं घेतलं. 5 साड्या कशाला?
हो, खाली खाली.
स्कर्ट घेतलास ना
तू वेडा आहेस का रे?
का?
आता समुद्रावर का स्कर्टवर भिजू का मी? कसं दिसेल त्या आईंसमोर? नको भिजायला, साडीच बरी पडते बाई.
बर.
हां, आणि हा ऐक, तू पण सदरा घे भिजायला.
काय? सदरा?
हो, तू काय या टी शर्टवर भिजणार आहेस?
का?
ए नाही नाही ओके नाही, ते लाट आली की तुझं टी शर्ट वर जातं आणि हे सगळं पोट दिसतं.
हा.
कसं ते, किती ते, त्या सूर्याला तुझ्या ढेरीचं दर्शन नको बाबा.
बोला ढेरीला बोला आमच्या कायम तुम्ही.
ऐक ना, तुला सांगू का, माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने एक जिम लावली आहे बरं का.
हा बस बस, आपण त्याच्याबद्दल चर्चा करू.
हा हा, मी तुला सांगणारच.
तू बसलीस का? उठ, बॅग आवरायची आहे.
सॉरी सॉरी, घेतलंय सगळं?
हो हो.
चल मी, अरे माझं मेकअपचं सामान आहे, फुटेल बाबा, हळू.
थांब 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 जरा, थांब जरा.
काय होत आहे?
या बॅगेनी तृप्तीची ढेकर दिली आहे, याचं पोट भरलंय, बंद होत नाही यायचे.
काय काय बंद होत नाहीये? अकी अकी, थांब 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 थांब, बाजूला. ऐक ऐक ना, ऐक ना, ऐक ना, तू आतनं एक हिरवी बॅग घेऊन ये ना आपली, प्लीज प्लीज.
काय काय? नाही, आपलं आधीच ठरलं होतं, एका हातात मुलगी एका हातात बॅग, दुसरी बॅग घ्यायची नाही. तू आधीच बोलली होती मी नाही घेणार बॅग, जा हट.
तू काढ फक्त माझ्या चुका काढ तू फक्त. आता निघायच्या वेळी माझ्या चुका दिसतायत तुला.
हो मी नाही घेणार, जा. हो ये दिसतात कारण तू करती असते.
नाही म्हणजे मी हौस मौस म्हणून काही करायचीच नाही ना. राहू दे तू, मीच बघते काय करायचं ते. काय राहिलं याच्यात? अकी, 2-2 टॉवेल कशाला हवे तुला?
हा
हे नको.
अगं टॉवेल लागेल मला, समुद्रावर जाणार मी.
ऐक ना, समुद्रावर दादाचा टॉवेल वापर. आणि हो, तिकडे असतात ना हॉटेलमध्ये छान छान टॉवेल असतात, पांढरे पांढरे, ते वापरू.
बर.
हां, हे 2 जीन्स कशाला हव्यात अकी? नको नको, तू बरमुडावरच फिरणार आहे, एक राहू दे ही बाजूला.
अरे
हां, आणि काय बरं अकी, बन्यान?
हा
2-2 बन्यानी कशाला लागतात तुला? नको, नाही नाही, एकच असू दे, कोण आत बघायला येत नाही रे.
अगं बनियान लागते ग आत.
आत बघायला. रात्री धुवायची ती आणि दुसऱ्या दिवशी सुकवून घालायची. हां, आणि काय बरं काढू शकते मी? हा, शेव्हिंग किट कशाला आहे? नको.
हा डीपीला आमचे नको चांगले फोटो, आम्ही जातो जंगली म्हणून.
तुला कशाला हवाय रे डीपी? अकी अकी, अरे बापरे, ही बॉटल खूप जड आहे, काढून टाक.
हा ए, नाही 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 नाही, ती बॉटल प्लीज काढू नको यार. समस्त पुरुष मंडळीकडनं वचन घेतलंय मी.
हे बघ, मला तुझं काही ऐकायचं नाहीये, ठीक आहे?
ए यार तेवढी एक राहू दे ना.
आता नको नको. हे बघ, आता कशी लागते बॅग.
I will miss you.
लागली.
I will miss you.
अरे काय मिस you miss you करतो, उशीर होतोय आपल्याला, चल पटकन. बघत काय बस. अक्षय, अक्षय, अरे किती पसारा करून ठेवलायस.
हा. अरे हो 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 हो, आवरत बघा.
अरे आता काय आवरत बसले, आपल्याला उशीर होतोय ना.
बरं बरं, हो हो, हां हां
चल पटकन. हे बघ, तू पटकन टॅक्सी बुक कर. हा, सगळं मी नंतर बघते. हं, एक 2 मिनिट आलेच मी जरा.
हां. काय करतेस तू?
आले आले, जरा बघू दे मला. हं.
काय ग?
एक मेजर प्रॉब्लेम झालाय.
काय?
अरे बापरे, अरे मी आयब्रोजच नाही केले आहेत.
का?
अरे कसं दिसतंय ते बघ ना.
मग आयब्रोज केल्यानंतर काय वेगळं दिसतं?
गप्पा बसा तू.
हां हां,
मी 5 मिनिटात समोरच्या पार्लरमधून आयब्रोज करून येते माझे.
5 मिनिटं तू आयब्रोज करणार आहेस?
हो,
काय वस्तारा मारणार आहेस त्याच्यावरती? हा, काही 5 मिनिटं होत नसतं तुझं.
तू टॅक्सी.
चल लवकर.
अरे काय रे तुझं?
हां, तू सगळं सामान घेतलंस का?
शी बाबा. हो, मी मला बघू दे एकदा काय राहिलंय.
हां, घराची किल्ली घेतलेली आहे, मोबाईल घेतलेला आहे, चार्जर बॅगेमध्ये आहे.
माझ्या साड्या. हो, घेतलंय सगळं.
चला चला चला, सगळं सामान घेतलंस तू?
हा चल चल चल, हा पटकन घे. आठ आठ. हो, मी सगळं घेतलंय.
हां, हो, हां, ओके, चला जायचं, निघूया.
माझ्या साड्या घेतल्यात, 5 मेकअप किट घेतली आहे, गंगावन घेतलंय आणि काय बरं सगळं सगळं झालंय. हां हो हो, लॉक लावलंच ना, झालं.
हो, लॉक लावलंय, चला.
हा चल, काय राहिलं नाही ना?
नाही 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 नाही, चला.
हां चल पटकन.
मम्मी, मी राहिले.